मित्रांनो, मी तुम्हाला त्याच्या पहिले एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आता त्याची पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. हा जो आहे आपल्याला दिसत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, हा पूर्ण गुडवेल आहे. याला गुरुची गुळवेल गुरुचीसुद्धा म्हणतात. हे बघा, या पूर्ण या याच्या झाडा गेलेली आहे. आता याचे पानं नाही आहेत, पण याला काय आहे ते अशा प्रकारचे हे दाणे येत असतात, हिरवे, मग ते लाल होतात. तर हा जो गुडवेल आहे, या गुडवेलपासून जो आणून ला आणला मी आणि त्याला तोडून कसे कांडे केले हे तुम्हाला दावरचा निंबावरच्या झाडावरचा गुडवेल घ्यायला पाहिजे. जो या पूर्ण झाडावर वरती गेलेला आहे, याच्यात आम्ही खाली काढला. जवळपास त्याला झाले असतील आता दोन वर्ष तीन वर्षाचा गुडवेल आहे हा. तर हा याच्या दोऱ्या तुम्हाला दिसत आहेत, याच्या बारीक बारीक दोऱ्या दिसतात बघा. हे पहा, ह्या बारीक बारीक दोऱ्या दिसतात खाली आलेल्या, हे रेषा रेषा दिसतात याच्या खाली, बा धागे दिसत आहेत. हा तो गुडवेल आहे. हा गुडवेल बारीक बारीक तुकडे काढून याला बारीक बारीक तुकडे केले असे, आणि हे तुकडे केल्यानंतर याचा आम्ही काय केला, रस काढला. रस काढल्यानंतर याच्यामध्ये काही विषय टाकले. याच्यात अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत. अर्जुन आहे, त्याच्यानंतर तुमचं रगतरेवणी आहे आणि सीसमसुद्धा आहे. अशा प्रकारच्या याचासुद्धा काळा केला. आणि अमलतास बघा, हा अमलतास आहे. या अमलतासचा गर असतो आणि या सर्वांचा रस तयार करून कालपासून जवळपास ही भट्टी लागलेली आहे आमची. आता याला जवळपास काल संध्याकाळी सकाळी लावली होती आणि हे अशी धीम्या आचवर याच्यात जाय लावणं चालू आहे आमचा, असा धीरे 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 धीरे, कारण की हळूहळू करावं लागते ते, एकदम फास्टमध्ये नाही. आता हा आमचा पाक या ठिकाणी गिलोय पाक म्हणून हा असा कलर तयार झाला याला. आणि हे आम्ही आता जवळपास काल सकाळी दहा वाजता भट्टी लागली आणि आज पूर्ण रात्रभर थंडी असल्यामुळे आम्ही थोडी बंद ठेवली. पुन्हा आज सकाळी सहा वाजतापासून सुरू केलेली आहे. तर याला असा हा याच्यामध्ये जवळपास समजा वीस लिटर जर रस असेल तर वीस लिटर रसामध्ये दहा किलो गूळ, अर्धा गूळ असा मला आमचे जे गुरुजी आहेत ज्यांनी मला ह्या पाकाबद्दलचं सांगितलं, ते लातूरचे नामदेवजी शास्त्री यांचा हा शोध आहे. ते जवळपास ऑस्ट्रेलियामध्ये चाळीस वर्षे त्यांनी तपश्चर्या केली.
ते जे नामदेव शास्त्री यांच्याकडे मी स्वतः गेलो होतो लातूरला, त्यांच्याकडे मी हे सर्व पाकाविषयीचं नॉलेज शिकलो. त्यांचेसुद्धा माझ्यावर फार उपकार आहेत. त्यांनी मला फार डिटेल माहिती दिली, याच्याबद्दलची सांगितली. त्यांच्याकडे आम्ही दोन तीन लोक मुक्कामी गेलो होतो. आमचे दोन मित्र आहेत, उमेशजी शेळके आणि देवेंद्र पाटील. आम्ही तीन लोक त्यांच्याकडे गेलो आणि ही पाककला कशी आहे ती आम्ही त्यांच्याकडून शिकलो. हे लगातार जवळपास आता याला चौदा पंधरा घंटे होऊ राहिले. तर याचं हे जे धगधगती आग आहे, असे आगीमध्ये याला हळूहळू हळूहळू शिजवायचं आहे आणि मात्र याला सराटा बंद करता येत नाही, असा सुरूच ठेवा लागतो. आणि मग तो जेव्हा सहदाचं रूप तो घेऊन टाकेल, सहदासारखा जेव्हा तो बनेल, अजून बघा याच्यात आवाज येत आहे, हा जो आवाज तुम्ही ऐकत आहात हा आवाज पूर्ण बंद होईपर्यंत आणि घट्ट तार नको तुटायला. आणि हे जे पाक आहे हा मित्रांनो विशेष करून वात, पित्त आणि कफ याच्यावर आणि आयरनची कमी, रक्ताची कमी, कॅल्शियमची कमी, फॉस्फरसची कमी आणि नसनाळ्यामध्ये ताकद असा हा त्रिदोषनाशक पाक तयार झाला. आणि हा पाक जर कोणी तीन महिने खाईल तर त्याच्या शरीरामधून वात पित्त कफाचं पूर्णपणे बॅलेन्स होऊन जाईल. आणि वात कफ पित्ताचं बॅलेन्स होणे म्हणजे सर्व आजारावर आपण विजय प्राप्त केला असं सिद्ध होते. तर मित्रांनो, आपण नवीन असाल तर जरूर अनेक प्रकारचे आम्ही तुम्हाला भट्ट्या याच्यामध्ये दाखवू, कोणची भट्टी कशी काढायची, काय काढायची, कशा पद्धतीचं औषधी बनतात, अशा वैद्य मंडळीकरिता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. मी तुम्हाला अनेक प्रकारच्या औषधी कशा तयार होतात ह्या आम्ही तुम्हाला याच्यामध्ये दाखवू.